आणि महाराष्ट्रामध्ये देखील आपल्या पक्षाची वाटचाल ही जर आपण बघितली तर अतिशय गौरवशाली अशा प्रकारची आपली वाटचाल आहे. प्रमोदजी असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, फुंडकर साहेब असतील, आपले त्या ठिकाणी फरांदे साहेब असतील किंवा वाढणे साहेब असतील, मानकर गुरुजी असतील, फुंडकर साहेब असतील, अनेक नावं आपल्याला या ठिकाणी घेता येतील की ज्या नेत्यांनी पक्षाच्या वाढीकरता अत्यंत मोठं काम आपल्या राज्यामध्ये केलं. पहिल्यांदा 95ला आपण युतीच्या सरकारमध्ये आलो, त्यावेळी भारतीय जनता पार्टी हा छोटा पक्ष होता. छोटा म्हणजे तुलनेनं शिवसेनेपेक्षा कमी जागा मिळालेला आणि म्हणून आपल्याला उपमुख्यमंत्री पद त्यावेळी स्वीकारावं लागलं. त्यानंतर 15 वर्ष आपण संघर्ष केला 1999 पासनं आणि 2014 साली पहिल्यांदा मोदीजींच्या नेतृत्वात आणि अमित भाईंच्या नेतृत्वात आपण हा निर्णय केला की आता ताकदीनं मैदानात उतरायचं आणि आपली युती तुटल्यानंतर पहिल्यांदा सगळ्या जागा भारतीय जनता पक्षाने लढवल्या आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पार्टी बनली. भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा मिळवल्या आणि आपला मुख्यमंत्री झाला. 5 वर्ष आपण उत्तम काम केलं, लोकांनी पुन्हा निवडून दिलं, पण उद्धवजींच्या सेनेने बैमानी केल्यामुळे आपलं सरकार गेलं. 2.5 वर्षाने पुन्हा सरकार आलं, पण त्यावेळी त्या विशिष्ट परिस्थितीमध्ये अधिकच्या जागा असताना देखील ज्यांनी आपल्याकरता त्या ठिकाणी पदाचा त्याग करून आणि हिंदुत्व हे जगलं पाहिजे किंवा हिंदुत्व हे टिकवता आलं पाहिजे याकरता उद्धव सेनेचा त्याग केला, ते एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सरकार तयार केलं आणि पुन्हा 2024च्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचं यश आपल्याला प्राप्त झालं. हे खरं आहे की लोकसभेमध्ये आपल्याला यश मिळालं नाही, त्याची कारणंही बावनकुळे साहेबांनी सांगितली. फेक नरेटिव्हमुळे केवळ 2 लाख मतं कमी पडली आणि 31 जागा आपण हारलो, पण आपण थांबलो नाही, आपण घाबरलो नाही, आपण पुन्हा जिद्दीनं पेटलो आणि मोदीजींच्या नेतृत्वात पुन्हा मैदानात उतरलो आणि महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय मिळाला. 132 जागा आपल्याला आणि सोबत आपले 5 मित्र असे 137 आपले निवडून आले आणि एकूण आपल्या सोबतची शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून 235 जागा. आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात मोठा विजय, कुठल्याही पक्षाला मिळालेला सर्वात मोठा विजय हा आपण या ठिकाणी मिळवला आणि कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या मेहनतीमुळे, तुम्ही जे श्रम घेतले त्यामुळे आपल्याला हा विजय प्राप्त झाला. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या आणि पक्ष नेतृत्वाच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून मला जबाबदारी मिळाली.
खरं म्हणजे मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे की या देशातल्या सर्वात मोठ्या पक्षाचं महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करण्याची संधी ही वारंवार आपल्या सगळ्यांच्या मदतीमुळे, आपल्या आशीर्वादामुळे, आपल्या सहकार्यामुळे आणि अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामुळे मला वारंवार या ठिकाणी करायला मिळाली. आणि आज सातत्याने आपण हे नवीन राज्य आल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणात विकासाचं काम करण्याचा प्रयत्न करतोय. एकीकडे केंद्रातलं सरकार आहे, माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपले नेते माननीय गडकरी साहेब असतील <clears throat> किंवा आपल्या महाराष्ट्रातले जे वेगवेगळे आपले केंद्रीय मंत्री आहेत, हे केंद्रातनं आपल्याला मदत करतायत आणि राज्यातनं आपण मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि एक चांगलं सरकार, एक पारदर्शी सरकार, अशा प्रकारे गतिशील सरकार देण्याचा प्रयत्न आपला चाललाय. 100 दिवसाच्या कार्यक्रमातनं आपण एक प्रकारे संदेश दिलेला आहे, हे सरकार कसं चालणार आहे, हे गतिमानतेनं चालणार आहे, हे पारदर्शीपणे चालणार आहे, हे सरकार सामान्य माणसाकरता चालणार आहे, हे आपण या ठिकाणी दाखवून दिलंय. आणि मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की हे सरकार अशाच प्रकारे महाराष्ट्राला सर्वोच्च स्थानावर नेल्याशिवाय थांबणार नाही. आपलं वाक्यच आहे, आता महाराष्ट्र थांबणार नाही आणि महाराष्ट्राची गती आपण कमी होऊ देणार नाही. पण ही गती जर योग्य प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी जर साधायची असेल तर याच्यामध्ये खूप महत्वाचं काय आहे, तर सरकार आणि पक्ष यांच्यातला समन्वय. शेवटी आम्ही सरकारमध्ये असलो तरी आमच्या मनात पक्ष आहे, आम्ही सरकारमध्ये असलो तरी पक्षामुळे आम्ही सरकारमध्ये आहोत ही जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणूनच पक्ष आणि सरकार याचा समन्वय आपल्याला घडवायचा आहे. पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे सरकारला जनतेपर्यंत नेण्याचं उपकरण आहे. हे एक असं उपकरण आहे की जे पक्षाकरता आणि सरकारकरता लोकाभिमुखता आणू शकतं, एका सेतूचं काम करू शकतं. आणि तीच अपेक्षा आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींकडनं, आपल्या पदाधिकाऱ्यांकडनं आणि सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यापर्यंत पासनं आहे. मी एकच गोष्ट सांगतो, आपल्या विकासाचा आलेख चढता आहे, आपला जो काही प्रवास आहे हा तेजस्वी आहे, पण अजून खूप करणं बाकी आहे, अजून खूप गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. बावनकुळे साहेबांनी सांगितलं, आपल्याला आपल्या महायुतीला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये विजयी करायचं आहे. आपला पक्षाचा रोडमॅप आपले रवींद्र चव्हाण यांनी देखील आपल्यासमोर मांडलेला आहे. मला असं वाटतं की आजच्या दिवशी संकल्प करूया की भारतीय जनता पार्टी ही सातत्याने या महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याकरता निवडून येत राहील. याकरता आपला पायवा आपण अखंड करू, तो मजबूत करू आणि त्यासोबत सातत्याने सामान्य माणसाचा विचारच आपल्या मनामध्ये राहील अशा प्रकारचा संकल्प आज करूया. हा पक्ष महान आहे, याला अधिक महान कसा बनवता येईल आणि त्याच्यामध्ये छोटंसं योगदान आपलं कसं राहील अशा प्रकारचा संकल्प आजच्या दिवशी आपण सगळे मिळून करूया. आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा प्रभू श्री रामनवमीच्या आपल्याला शुभेच्छा देतो.